तो अमेरिका तिकडून मेसेज नाही आहे, तिकडून दाखवताना आम्ही पाठवले, तो ईमेल येतं आपल्याला तवरात, त्या पुढे येत नाही.
हां मग तवरा बी नाही.
आपला मोबाईल नंबर नाही त्यांच्या. चल.
दादा चाललाय आईला घेऊन मस्त. तो पाणी पण पडतं, आरामात आरामात चाललंय. इकडे टाईज गोलाची बालिशगिरी बघू शकता. अजून पण छोटाच बघा तो कसा चालतो, मस्त वाटतंय. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आपल्या आताच मॉर्निंग झालेली आहे. सो आज सोमवार आहे, आपलं दुकान वगैरे बंद आहे आणि आपला बाबू बी सकाळी डायरेक्ट बाबूलाच घ्यायला आलो इकडे. सो तुम्ही विचार करत असाल दोन तीन दिवस झाले ब्लॉग ना आले. सो काय कामामुळे, काय काम आहेत ना मागे, त्यामुळे मी ब्लॉगिंग करत नाही सध्या. सो आता रेग्युलर आपले ब्लॉग येत राहतील, टेन्शन नका घेऊ. सो आता आम्ही उठलोय, हे पण आता उठलो, हे पण फ्रेश झालं, मी पण फ्रेश झालो आहे. सो आता बघूया आता आपल्याला पुढचं काय काम आहे ते ब्लॉगमध्ये बघा नक्कीच. आणि मी काय सांगणार नाही ते काम काय आहे ते, ते असं सांगितल्यावर होत नाही, ते डायरेक्ट डायरेक्ट जाऊन करायचं आहे. काय बोलतं, डायरेक्ट जाऊन करायला लागतं ना. आपला भाऊ पण आले इथं सकाळी सकाळी पूजा तयारी बोलतो जराशी व्हिडिओ वगैरे काढू. सो मग आपल्या भाऊला पण बोलू दे, काय टेन्शन नाही तसं. त्याला काम असतात ना आपल्यासाठी, सगळी सगळी मित्र माझ्यासाठी येतात बाबा, मला तेवढंच भारी वाटतं ना. ना बाबू हम्म, हसला हसला <laughs> किती हसलं बघा. बघा इकडे आपलं टेम्पो बी इथं लावले. आई दादा पण कुठेतरी दवाखान्यात गेले. ती बघा पूजा ताई खिडकी. चला तर गाईज आता जातोय मी, सो आपलं एक काम आहे तर करून घेऊ. तो आता बघू झाला तर ठीक आहे, व्हायलाच पाहिजे, कारण की त्या कामासाठी मी खूप दिवस झाला थांबतोय. सो आता दुसरे दुसऱ्या दुसरीकडे जाऊन बघायचं आहे. सो चला निघूया, मस्त चाललं गल्लीतून व्हिडिओ वगैरे काढले, भारी वाटलं जरा, दमलो पण खूपच. सो चला निघूया, चलो. चला तर काहीच कुणालला घेतला आता सोबत, तो आम्ही दोघं चाललोय. आज चालू असेल खरं. सो चला आता बघूया, चालू असेल तर चांगलीच गोष्ट आहे. चला निघूया आता, रस्त्याने चाललोय, खूप मजा येते. कुणाल आपल्याला बऱ्याच दिवसांना आपल्या व्हिडिओ मध्ये आलाय. चला निघूया. हा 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 मग तर गाय जिथे आलो पोस्ट ऑफिस मध्ये, तर इथे काम नाही झाला. तर बघूया इथे चाललंय घेऊन. सर रे कुणाल, बघूया आता केव्हा येईल, तुला कसं वाटतं?
कसा येईल आता येतोय.
तर चला निघूया. यो दादा चालले कुरिअर येऊन यायचं, मागं जायचं आपल्याला. आलं असेल का नाही माहित नाही, पण बघू एकदा ट्राय करून. चल काढतो पटकन गाडी. नाही इथं आलेलो आम्ही, खूप वैताग येतो गाईज काम करायला बी. सागाव चला तर गाईज आता चाललो घरी. तो आपला तो काम होता तो काय झाला नाही. किती दिवस झाले नुसतं फिरतोय कामात, होतच नाही यार, काय करू. नुसतं इथून जात तिथून जात तिकडून इकडे फिरवतात नुसतं. ते तरी काय करतील आपले, आपणच स्वतः बघितलं नाही नीट तर त्यांचं तरी काय चुकी. ते सांगतात तुला पी तो काय मेसेज वगैरे आला असेल तर दाखव. आता मला मेसेज नाही आला तर काय दाखव, जेव्हा मेसेज येईल तेव्हा बघू. काय आला असला तर ठीक आहे, दाखवायला वाटत नाही, पण नाही आला तर कसं खोटं बोलू त्यांना की मला मेसेज आला दादा हे बघ. तर काय नाही गाईज, बघू आता कवा येतं कवा नाही. तो आज मस्त श्रावणातला पहिला सोमवार आहे, तर आजचा दिवस बी खूप भारी आहे ना. आज पाऊस पण एवढा पडतो ना भाई, सांगून बाहेर थोडं पण तो पण झाला थोडासा मूड ऑफ आहे, पण काय नाही होत राहतं. ते आता झालंच नाही तर ते तरी कसे बोलतील की झाला झाला, जबरदस्ती तरी कसे करतील. झालाच नाही. थांब इथं पाऊस पडतोय, बघू आता किती टाइम लागतं किती काय. आता पहिले दादाला जाऊन भेटतो, तर दादाच आपला सांगू शकतो काय करायचं काय नाही. तर आता पाऊस बी इथं पडतो, जरा झाडाखाली थांबलोय मस्त. बघूया पाऊस बी आणि बी आदवले पावसाने. इथंच थांबलो मस्त मधल्या रस्त्यात. तर हे आमचं अंडीचा बॅनर आहे नाही आपला एरिया. पहिले दादाला जाऊन भेटतो, बघू काय आहे काय नाही ते. दादा जे सांगेल तेच बरोबर आहे. चल निघ आलं तर ना. आपला संतू बी इथेच आहे. अंडीची प्रॅक्टिस याच्यामुळेच होतं लवकर, बाकी काय नाही ना.
गेलते कुठं?
असं चौ चालायला गेलतो.
तू तर घरी गेलता ना आता?
हा मग चला तर गाईज आता दादाच्या इथे पोहोचलोय.
मग इथून कुठं?
म्हणजे दादाला विचारायला लागेल कसं काम नाही झालं काय वगैरे. दादा वरतीच गेलाय, काय माहित लाईटीचं काम करतो वाटतं, त्याला डिस्टर्ब नाही करू शकत कायला.
बरं झालं की एक कॅन भरून आणा.
थांब वहिनी जरा काम आहे. तर लाईट नसते हलते तर आम्ही वरतीच चढलो मी आणि दादा. पत्रा पण डेंजर आहे, पावसाळ्यात सटकतात तुम्हाला तर माहीत आहे. मला भीती वाटते लय. दादा बघा काय करते, काय करतोयस
काय काटे आहात रे,
हे बघा. असती दादा पावसाळ्याचे दिवसात मस्ती नको करू.
म्हणून तर मी काटीन मरता.
आणि माझं काम नाही केलं त्याचं काय?
माझ्या हाताने का तो, माझ्या हाताने
हा तूच सगळं करून तूच येणारच ना.
मी जाणार. ओटीपी येतो त्याला मी काय करू?
मग कर ना यार काहीतरी, असं काय करतोय?
करेल ना, करेल ना, थांब ना.
तुझ्यावरच आहे सर्व माझा. मला ती दा ती दादा बी बोलली, बोलतोय ओटीपी काय मेसेज वगैरे आला असेल दाखव.
हो दे दे तो अमेरिका तिकडून मेसेज नाही आहे, तिकडून दाखवताना आम्ही पाठवले, तो ईमेल येतं आपल्याला तवरात, त्या पुढे येत नाही.
हा
तर आपला मोबाईल नंबर नाही त्यांच्या रंग.
मग तवरा बी नाही
चल
तर बघितलं काय असा बोलतोय, कसा बोलतो दादा. चला असते उतरू पहिले.
काय राज येते का?
राग म्हणजे दादा बघ ना यार, तीन चार महिने झाले.
मी काय करू, माझ्या हाताने थोडी आहे बाबा, मी करता प्रोसेस केली सगळी,
तर दादाने सर्व काय केले प्रोसेसिंग वगैरे.
येत नाही तर माझी काय चूक?
ते बघा कॅमेरा.
ए ते नको दाखवू.
का सर सावध नका, सर सावध नका हो तुम्ही, पहिले सांगतोय.
चोर सावध होता ते. हा
ते लय मारती ना.
हा मी साय सायरन लावलेला बरं घरात.
दादाने काय लावलं?
Siren siren.
Siren पण लावला, टेन्शन नका घेऊ. लगेच काय झालं नाही ते लगेच दादाला पाव पाव ना.
हा हा आवाज येईल लगेच.
दादा पहिलेपासून तसं टेक्नॉलॉजी वापरतच असतं, काय टेन्शन आहे दादा तसं काय. सो चला मी दादा दादा बरोबर चाललोय आईला दवाखान्यात घेऊन, मोठ्या आईला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. तर चला निघूया. आता येताना किती टाईम लागतं काय माहीत. तसंच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि एक घंटी दाबायला विसरू नका, घंटी दाबतीलच लोक.
घंटी दाबायला विसरू नका.
आणि एक तुम्हाला नंतर सांगेल, ते नंतर बोलायचं मला, ते तुम्ही मला नंतर बघू. चल नंतर सांगायची गोष्ट एक, नंतर बघू हे एक गोष्ट. चला तर काय आता आम्ही जायला निघतोय. पाठीमागे आई बघू शकता, आई आहे, मी आहे आणि दादा आहे. सो ही लास्ट अपॉइंटमेंट आहे ना, लास्ट.
लास्ट लास्ट.
तर चला आईला घेऊन चाललोय. आणि एक सांगायची गोष्ट अशी राहिली की तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद, कारण की तुम आपले तीन हजार सबस्क्रायबर लय लवकर झालेले आहेत. दादाचं बी धन्यवाद. ना आईचं तर आपल्या पहिल्यापासून प्रेम आहे, तसं काय टेन्शन नाही.
<laughs>
सर्वांचंच प्रेम आहे, संते फॅमिलीचं पहिल्यापासूनच आपल्यावर, तसं काय टेन्शन नाही आहे. सो तुमचं पण नाही टेन्शन, फक्त एकच गोष्टीच आहे, तो माझं काम होत नाही त्याचं टेन्शन आहे मला जास्त.
मग कसला टेन्शन? मग टेन्शन ह कसला तुला? हा,
तो कधी होईल काय माहित.
आता तुझा पिन आहे नाही तो माझ्या हातात नाही. मी सगळी प्रोसेसिंग केलेली आहे, याचा बँक अकाउंट अटॅच केले, सगळं जिथे तिथं केलेलं आहे, फक्त याचा पिन आहे नाही, तर त्याला आता मी काही करू शकत नाही. तरी पण त्या चान्स तीन वेळा, तर हे आता तारीख दिली का चोवीस सप्टेंबर पर्यंत येऊ शकतं. यायला असं तीन हप्त्यानेच येतात, पण त्यांची डेट आहे चोवीस सप्टेंबर, तोपर्यंत याला मी थांबून ठेवली. आणि जी पेमेंट दिली ती थांबून ठेवलेली आहे. जोपर्यंत तो पिन व्हेरिफिकेशन होणार आहे तोपर्यंत तो पेमेंट अकाउंटला येणार नाही.
असा कसा चालेल यार.
त्याला नाही, अरे हली हली जाम युट्यूबचा प्रॉब्लेम होईल जाम, म्हणून तो लय प्रॉब्लेम चालू आहे. बरेच जणांचा अकाउंट डिलीट होता, कोणी ए आयचा वापर केला का अकाउंट डिलीट होतं. म्हणजे आता तू जसा माझा चॅनल आहे याच्यामध्ये मीच पैसा जास्ती करून तेव्हा तो अकाउंट आपला चालू राहील, नंतर वरतून ते बंद करतील डिलीट.
हम्म हम्म असं बी का
लय प्रॉब्लेम चालू झाली युट्यूबचं,
लय बेकार सिस्टम चालू झाली वाटतं. तसं काय होणार नाही आपलं. आपण आपल्या ब्लॉगमध्ये आणि आपण आपल्या ब्लॉगिंगमध्ये आपणच असतो, दुसरं कोणी नसतं, टेन्शन नका.
होणार नाही कारण की नो मिनी केलेला. <laughs> ए आयचा वापर करीत नाही आपण, ए आयचा वापर नाही करीत, त्याच्यामुळे आपलं कंटिन्यू चालू राहतील.
हम्म करायचं बी नाही, जसं चालली तर सुखान चालूच आहे ना, कशाला काय कसं वापर दुसरं काय वापरायचं.
हा, ए आयचा म्हणजे काय माहिती का, आता त्यानं असा म्युझिक टाकली, आपण दुसऱ्याची म्युझिक चोरली, म्हणजे आपला चेहरा दुसऱ्याचा काही असा ब्लर केला, <coughs> दुसऱ्याचा काढून काही तिचा चेहरा असा आपण वरचे वर चिपकवला, तसा करणार तो ए आयचा वापर असा तो पण केलेला नाही करत ना आपण एकदम साधं सिंपल.
पण आपण करत नाही तर कशाला टेन्शन घेऊ. तर चला आता निघतो आम्ही. जसं आपलं ब्लॉग येतात ना तसंच आम्ही करतो. आम्ही दुसरं काय नवीन करायला काय बघतच नाही आम्ही, काय बोलतो रेग्युलरच बघतो, कारण की नवीन करायला तसं आता आपल्याला काही हे नाही आहे, आयडियाज नाही वगैरे सुचत पण नाही काय.
रेग्युलर आयडिया आयडिया आहे, पण मेन काय माहिती का, पैसा कमी पडतो. ते दवाखान्यात जा, इकडं जा, तिकडं जा, येणंच आहे.
बघितलंय ना बघितलं ना तर चालले तर चला निघूया. आता आम्ही पोहोचलो काटे सर्कलला. इथे ट्रॅफिक बी खूप आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा काटे सर्कल.
ट्रॅफिक एवढी आहे ना भाई, काय सांगू नाही शकत. तर चला निघूया असते असती. तर परत एकदा तुमचं म्हणण्यापासून धन्यवाद. तर गाईज पोहोचलो दवाखान्याच्या इथे आता. सो इथं गाडी वगैरे पार्किंग करू आम्ही, मग इथून पुढे जायला निघू ना. आपल्याला पुढे जायचं ना अजून.
पुढं जायचं रे पार्किंगला तिकडे.
पार्किंग लावायला जागा बघतो दादा.
मला वाटलं छत्री नाही म्हणून मी इकडे गाडी आली.
यार मला विचारायचं तरी पागल, मला विचारलंच नाही तुम्ही.
आता
आता बघतो का तसा विचारलं असतं तुम्ही सांगितलं असतं ना दादा मी याच्यात.
आता आता याला का करू रे? चल पटापट, टाइमपास
हो ना, टाइमपास. चला दादा बघा कसली गाडी पार्क पार्किंग करते. पुढे ॲटो आला तो तरी काय करेल बिचारा.
हो नाही, त्याला इकडे घालायची आहे.
चला तिथेच गाडी पार्किंग करू बघा इकडे कुठेतरी, जशी जागा भेटेल तशी. तर गाडी दादानी इथे गाडी पार्किंग केली मस्त. पार्किंग करायला जागाच नाही तर कुठं करेल बिचारा तो पण. या इथला रस्ता आहे ना, इथला गाडी पार्किंग केली ना, आईला घेऊन चाललोय आम्ही आता. छत्री घेतली का?
नाही
नको का छत्री?
हे नाही, एक्झॅक्ट किती खुली आहे.
दादा चाललाय आईला घेऊन मस्त. तर पाणी पण पडतंय, आरामात आरामात चाललंय. इकडे ट्रॅफिक पण लागले खूप. चला निघूया पटकन. चला तर गाईज आईची सोनोग्राफी वगैरे काढून झालेली आहे. खूप वैताग आला. अं, किती दीड वाजता गेलतो न, चार वाजले भाई. रिपोर्ट वगैरे यायला जास्त टाइम आला. तो आई पण बघतोय ना, दादानी पण गाडी आणले. हे बघा आई चल आता दरवाजा खोला लागतो आईसाठी. हा हा चल बस अटकेन.
चला आता काही छत्री राहू दे, छत्री राहू दे, पायात मध्ये पायात नाही ये दरवाजा लावायला.
आई पाय आई पाय पाय पलीकडे घे आई, पाय आतमध्ये घे जरा.
चला, बराच टाइम लागला, अडीच तास इथे गेला आपलं. एक अपॉइंटमेंट होती नाही का, अडीच तास.
बघ ना बंद कर जरा एसी, मला लई थंडी वाजायला लागली. पहिले तर एसी मधून बाहेर आलो.
<laughs> चला आता जायला निघू.
तर ठीक आहे, रिपोर्ट यायला टाइम लागेल अजून आठ दिवस. रिपोर्ट आला नाही अजून. मी बोललो रिपोर्ट आलाय, रिपोर्ट वगैरे अजून आला नाही, अजून आठ दिवस लागतील. सो सोनो सोनोग्राफी वगैरे काढून झालेली आईची मस्त. आई बोलतो डॉक्टर भारी होता. तसं डॉक्टर भारी होता, बोलायला भारी होता ना.
तुला माहित आहे का नक्की कणाला आल्या तिथे सोनोग्राफी काढायला आल्या का?
कानाला
पण तू बाहेर बसला तर म्हणून तुला माहित नाही.
मग मग तुम्ही मला आतमध्ये नेलं का नाही? आतमध्ये अलाव अलाउड नाही तर मला माहित नाही काहीच.
एकच माणूस अलाउड नाही ना, एकच माणूस आहे.
म्हणजे सोनोग्राफी होतो म्हणजे सोनोग्राफी.
<laughs> याला वाटलं आपण काय बोलतो, सिटी स्कॅन केलेला. सिटी स्कॅन मध्ये ए टू झेड रिपोर्ट असतं, तिथे सोनोग्राफीची गरज नाही.
हम्म तर
सोनोग्राफी पेक्षा कितीतरी पटीने भारी येतो.
हा, तर गाईज तुम्ही समजून घ्या, सोनोग्राफी नाही सिटी स्कॅन.
हा, मिस्टेक होतं बोलता बोलता.
मिस्टेक होतं म्हणजे मला माहितच नव्हता.
<laughs>
मी गेलतो तिथं, मला वाटलं सोनोग्राफी काढायसाठी चाललोय.
याला फक्त
मी फक्त दादा बरोबर आलो तर आलो, मला समोर दिसला असा सोनोग्राफी काढायला तिथं, मग मी बोललो सोनोग्राफी काढायला आलोय.
सोनोग्राफीचा या म्हणून सोनोग्राफी का गाईज आपण एकदा डॉक्टर शिकार बाबा, डॉक्टराची पदवी हासिल करा, जाम पैसा.
हा
एक डॉक्टरच्या ना अपॉइंटमेंट घेतली, फक्त दोन मिनिटं बोलासाठी दीड हजार रुपये लागतात. भले तिथं काहीच करायला नाही, फक्त तो दोन मिनिटं आपल्याशी बोला आणि त्याचं दीड हजार रुपये. मी आवरे दवाखान्यामध्ये फिरले आणि आवरा पैसा घालवले, माझी मलाच आठवत नाही किती पैसा गेला असेल, नाही का?
<laughs>
प्रत्येक दवाखान्यामध्ये अरे प्रत्येक डॉक्टरची फीस एक दोन मिनिटं बसलो ना दीड हजार हजार रुपये अशी फी आहे.
बघितलं त्यांच्या शब्दाला बी किती व्हॅल्यू आहे. तुम्ही डॉक्टर बना, डॉक्टर बनणं खूप महत्वाचं आहे.
म्हणून डॉक्टर म्हणा, डॉक्टर
ते आता समजेल एकदा. तर चला निघूया.
बनल्यावर <laughs> आई आई होतो डॉक्टर म्हणतो
बनू आई डॉक्टरच बनू बाबूला.
मोठा दिल्यावर मग आपले घ्या
चला तर काय आताच घरी पोहोचलोय.
तोहन उतर तोंड त्यांनी त्या लोला आता
तो बघा हात हे बघा, हे दोघं जण चावलेत दादाला. हे बघा हे दादा तुला चावलं ना?
लावला चावला बघ ना चावला.
कुठं लावलं चावलं बघू?
हे काय अरे जोरा रोखलं म्हणून तावराच चवला, नाका तोंड घातला जा
बाबा बाबा ना आपला बाबू बी ये.
मग याला बोले बंटी
बंटी बोलशील का? त्याला माहित आहे ना मग बेडरूम मध्ये नेऊन कसा मारेल त्याला मी.
मला बी आन्सर काय आधीच तुला माहिती आहे ना
वहिनी बघा, तर वहिनीने आता चाय केली गरमागरम, मला बरं वाटतं जरा चाय पिल्ले तर.
सारखा
वहिनी चाय घेऊन या पटकन. वहिनी बी आताच उठली वाटतं.
या मला जायचं आता लगेच दुसरीकडे जायचं दवाखान्यात.
दादाच्या मागे नुसतं फिरणंच आहे काम.
रिपोर्ट दाखवाला, दुसरं रिपोर्ट ते गोळ्या देतील ना ते डॉक्टर
सो चला आता बघूया. एक छत्री गाडीत आहे, राहू दे, एक गाडीत राहू दे. यांना लागेल ना नंतर छत्री तुम्हाला?
बोलला खाना खाना लागली कुठे होतं बाईच्या बरोबर.
भिजले भिजले तर हा ठीक आहे चालेल, जा बघ. चला छत्री काढून दे वहिनीला. छत्री छत्री. तर गाईज गोल्याची बालिशगिरी बघू शकता. अजून पण छोटाच बघा तो कसा चालतो, मस्त वाटतंय. चालतं मस्त बाईच्या इथं. काय बोलतो बाईनी आलू वड्या दिल्या तर घेतल्यात, तर चाललोय निघतो आता. ना गोल्याला बघितलंय तर माझं बरं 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 ये. चला तर काही संध्याकाळचे वाजलेत सात वाजलेत. मी चाललोय मच्छीला बर्फ लावायला. थोडंफार मावरा होता तो आपला, त्याला बर्फ लावून येतो. माझ्यासोबत भाव्या बी आहे, तर भाव्याला घेऊनच चाललोय मी. डायरेक्ट झोपलो ना आता उठलो, डायरेक्ट बर्फ लावायला चाललोय. बघू शकता तुम्ही. चला तर काहीच बर्फ वगैरे लावून झालेला आहे आणि पुढं आता जाऊन डायरेक्ट घरी जातो. जर आपल्याला हांडीची प्रॅक्टिस वगैरे करायची आहे ती करतो. जोपर्यंत सहा तर कडक लागत नाही ना भाई तोपर्यंत ब्लॉगमध्ये दाखवणारच नाही हांडीची प्रॅक्टिस करतोय का नाही ते. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.